महाराष्ट्र राज्य, दत्तात्रय गोतिसे साहेब, राष्ट्रीय सचिव, राष्ट्रीय चरणाजी घोलप साहेब यांचा या ठिकाणी
बबनराव घोलप, तुम आगे बढ़ो.
तुम्ही या पुढं. या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचे नियुक्तीपत्रक देऊन निवड करण्यात आलेली आहे.
जोरदार टाळ्या वाजवा.
जिल्हा युवा आघाडी यांच्या माध्यमातून या ठिकाणी घोलप साहेबांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
लोणी खुर्दचे उपसरपंच प्रतिनिधी कांताबाई संभाजी लोणे यांचा सत्कार.
609 ही गुणवत्ता प्राप्त झालेली आहे. भविष्य काळातला वैद्यकीय MBBS अधिकारी असेल, ती एक सन्मानाची बाब आहे. अर्धापूरसाठी एक भूषण आहे की शुभमनं ती गुणवत्ता प्राप्त केलेली आहे. शुभम, खूप खूप अभिनंदन.
शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच प्रगती हो हीच रविदासांचरणी प्रार्थना करतो. आणि याही पुढं आता आम्हाला जायचं पुढं, कारण सकाळी 4 दिवस झालं साहेब इकडचं विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर असल्या कारणाने मी काही जास्त वेळ घेत नाही. मी आपल्या सर्वांना सोनटक्के वास्तुशांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि नानांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
व्यासपीठावरील उपस्थित सर्व नेते मंडळी आणि या वसतिगृहाच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित बांधव आणि भगिनी, शिवाजीराव सोनटक्के यांना हॉस्टेल देऊन मला वाटतं 30 वर्ष झाले असतील आणि या 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नवीन इमारत झाल्यानंतर तसे मी 200-300 हॉस्टेल दिलेले आहेत, परंतु एवढे शिवाजीराव एवढे एकटे की त्यांनी मला इमारतीच्या उद्घाटनावर बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. ज्योतीचा आमचा सारखा पाठपुरावा असतो, ती सारखी गायकवाडांना फोन करून विचारत होती कुठे आले, कुठपर्यंत आले, येता की नाही. खूप मोठा प्रवास आहे, अजून मला 5 तासाचा प्रवास झाला, अजून 10 तास 8-9 तासाचा प्रवास बाकी आहे. वसतिगृह ही संकल्पना ब्रिटिश काळाच्या काळामध्ये सुरू झाली आणि 24 मुलांची परवानगी अशा प्रकारची तिची रचना होती, ती अजूनही आहे. परंतु मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा याचा अभ्यास केला की ही 24ची संख्या काय आहे, त्याचं गणित काही मला कळलं नाही.
मग मी 50 मुलांचे वसतिगृह दिलेत, 100 मुलांचे वसतिगृह दिलेत आणि काही जिल्ह्याच्या ठिकाणी तर 1000 मुलांचे वसतिगृह आहे, 500 मुली आणि 500 मुलं. या पाठीमागचा उद्देश असा आहे, ही कल्पना शाहू महाराजांची कल्पना होती. नंतर ती अंमलात आणता आणता तिचं कायद्यात रूपांतर झालं. बाबासाहेबांनी फार मोठे उपकार आपल्यावर केले, कारण हॉस्टेल हे प्रगतीचं ठिकाण आहे. पूर्वी गावामध्ये चौथीपर्यंत शाळा असायची आणि चौथीपर्यंत शाळा मुलांना जर जास्त शिकायचं असेल तर आजूबाजूच्या शेजारच्या मोठ्या गावामध्ये जावं लागायचं. तिथं आठवीपर्यंत शाळा असायची आणि त्याच्या पुढे जर जायचं असेल तर तालुक्याच्या ठिकाणी जायला लागायचं. तिथं कोणीतरी नातेवाईक असलं पाहिजे, नाही तर शासनाचं हॉस्टेल तरी असलं पाहिजे. आणि मग ते जर नसेल तर आपलं शिक्षण संपलं, अशा प्रकारची परंपरा होती. परंतु बाबासाहेबांच्या आशीर्वादाने ही परंपरा आम्ही मोडीत काढली आणि आज आमची मुलं जिल्ह्याच्या ठिकाणी नाही तर परदेशामध्ये सुद्धा जाऊन शिक्षण घेत आहेत आणि त्याचाही शिक्षणाचा खर्च शासन करत आहे. दरवर्षी मी ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस मी पहिल्या वर्षी 25 मुलांचा GR काढला होता की मागासवर्गीयांची जी मुलं परदेशात जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात अशा मुलांचा 100% खर्च हा समाज कल्याणच्या वतीने केला जाईल. आणि तो GR बाहेर पडल्या पडल्या माझ्याकडे 32 नावं आले. म्हणजे आमच्या लोकांमध्ये शिकण्याची क्षमता आहे, त्यांना इच्छा आहे, परंतु सवलती नसल्यामुळे मुलं शिकू शकत नाही. मग तो GR बदलून 32 मुलांचा GR काढला आणि 32ची 32 मुलं हे परदेशामध्ये पाठवले. त्याच्यानंतर मी 50 मुलांचा GR काढला, तो आतापर्यंत चालू होता. नंतर 75 मुलांचा GR काढला, आता 100 मुलांचा मी GR Eknath Shinde साहेबांना काढायला लावला. दरवर्षी मागासवर्गीयांची 100 मुलं परदेशात जाऊन शिकतील, त्यांचं राहण्याचा, जाण्याचा, खाण्याचा आणि सगळ्या शिक्षणाचा खर्च हा गव्हर्नमेंट करतं. अशा प्रकारच्या योजना आपण त्या ठिकाणी करून ठेवल्या होत्या. कारण बाबासाहेबांनी सांगितलं, जोपर्यंत आपण शिकत नाही तोपर्यंत आपण टिकत नाही आणि म्हणून जर टिकायचं असेल तर आपल्याला शिकलं पाहिजे. आज ज्या मुलाचा मी सत्कार केला तो आता उद्या डॉक्टर म्हणून तुमच्यामध्ये येणार आहे. ज्योती, तू पण लाल दिव्याची गाडी आणून जायची मला. या भागातलं समाजाचं भूषण तू वाटली पाहिजे. आपल्या मुलांमध्ये सगळ्यात जास्त जी काही आपल्याला रेस खेळायची ती शिक्षणाची खेळायची. आई वडिलांनी सगळ्यात महत्वाचं लक्ष म्हणजे मुलांच्या शिक्षणाकडे देण्याची आवश्यकता आहे. आता पहिल्यासारखी परिस्थिती नाही, माझी परिस्थिती नाही, मला त्यात दप्तर नाही, गणवेश नाही. तुम्हाला अगदी खिचडी सुद्धा चालू केलेली आहे, ती पण माझ्याकडे सुरू झाली. माझ्याकडे जसं समाज कल्याण खातं होतं तसं महिला बाल कल्याण खातं होतं. पूर्वी तो सुकडी द्यायची, सुकडी, त्याच्यामध्ये लेंड्या असायच्या, आळ्या असायच्या आणि मुलं आजारी पडायचे. ते पण माझ्या पुढे आलं होतं शाळेत असताना, परंतु माझ्या नाकात ते बसलं तेव्हा पण जे डोक्यामध्ये चीड होती ते योगायोगाने त्या खात्याचा मंत्री झालो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळी सुकडी बंद करून टाकली. आज शाळेमध्ये गरम गरम जे जेवण तुम्हाला जे मिळतं ते तेव्हा मी चालू केलेलं आहे. आणि आज मुलांना तुमच्याकडे मिळते का नाही? देता ना मुलांना, बालवाडीच्या मुलांना अंगणवाडीच्या सेविका ज्या बनवून देतात खिचडी, हे गरम गरम मुलांना मिळालं पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक योजना केलेल्या आहे. वेळ भरपूर आहे, मी बोलायला लागलो तर समाज कल्याणला चांगले दिवस आणण्याच्या दृष्टीने खूप काही प्रयत्न केलेले आहे, त्याची आता जवळजवळ सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त याचा फायदा घ्या, आपल्या मुलांना शिकवा, मोठं करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा
विजय. घोलप साहब तुम आगे बढ़ो, घोलप साहब तुम आगे बढ़ो, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा घोलप साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.